नमस्कार मित्रांनो, Ketan Sunil More या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकताच एक पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान झालं, त्याच्यामध्ये 2 नंबरचा मानकरी ठरलेला आहे तो साताऱ्यामधल्या निनाम तिकडला, तर तो आहे जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि का पुसेगावचा विजय मेडिकल यांचा नंद्या. तर आपण आता थोडा वरती गेलाय, तर आपण आता जो आपला बैला बैल आहे तर त्याला भेटायला जायचंय, तर चला जाऊया. आपण आहोत आता निनाम यांच्या जीवन ड्रायव्हर यांच्या दावणीला आणि तिथूनच आपण एक बैल बघतोय, त्याचं नाव आहे बल्या. आणि बल्या ह्याला इथे आणायचं कारण?
इथं म्हणजे आता आपण हा बैल दिनेश शेठचा आहे मुंबईचा.
हा.
आणि हा आपल्या ते घेतल्यापासून इथं आपल्यापाशीच असतो.
ओके.
आता जरा ते काय झालंय, जरा पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे जरा बैल बांधूनच असतो जरा.
ओके. आता शेवटी कुठं मैदान केलं यांनी?
शेवटी आता म्हणजे जवळजवळ एक 5 ते 6 महिने झालं बांधूनच आहे बैल.
ओके. आणि
आणि बिंदूरलाच जास्त करून पळावलाय आपण.
अच्छा.
सगळ्या बैलांच्या वर पळालाय, महबूब वर पळालाय, मायब्यावर पळालाय.
ओके.
आपला आता सुंदर पळतो, ते सुंदर आणि ते बी पळावलेला आहे.
ओके.
सुंदरला ह्यानं शिकवलेलं आहे लहानपणी.
ओके.
काल पुसेगावमध्ये 2 नंबर केला.
केलंय, हा ते तर कळालंच.
ते जीवन ड्रायव्हर तिथं असतो वर.
Yes yes yes. तर मला बाकीची पण जरा तुम्ही दाखवू शकतात का बैल कुठले कुठले आहेत दावणीला आपल्या? बैला बैल बघितला आणि या बैला बैलाची पैदास आहे. दादा, आता किती महिन्याचा आहे हा?
आता याला तिसरा महिना पूर्ण झाला, 3 महिने पूर्ण झाले त्यांना.
ओके. आणि मला जरा ह्याच्याबद्दल जरा थोडंसं काही सांगू शकता?
काय झालं, ज्या दिवशी याचा जन्म झाला त्या दिवशी त्याची आई म्हणजे ही झाली.
अच्छा. ओके.
अटॅक आला त्याला, त्याच्यामुळं ते बिना आईचंच आहे, पण आपलं झालेलं आहे तयार.
ओके. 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 पण तुमच्या संगोपनामध्ये आहे त्यामुळे कसली चिंता नाही आहे.
नाही तेवढा आहे.
बस बस बस. अजून काय बोलू शकता? कारण काय म्हणतात ना,
नाही आता बघू, बाल्याची पैदा झाली, आता बघू काय करते, बाल्यागत करते का काय करते बघू आता पुढे.
ओके ओके. आणि मला जरा बाकीची पण जरा सांगा, ही कुठली आहेत?
बाकीचे एक दुसरे एक आपलं वासरू आहे आपल्याकडे.
ओके.
ही पक्षाची पैदास आहे, म्हणजे बाल्यान पक्ष पळते त्या बैलाची पैदास आहे.
अच्छा. हा. ओके.
हा, त्या बैलाची पैदास आहे.
ओके.
हे जे आहे बी आहे त्यामुळे ही स्ट्रॉंग आहे बॉडी बिल्डिंग.
ओके. ह्यांचा पेरा बिरा कसा काढता तुम्ही आणि ह्यांना पवनी बिवणी कशी असते?
पाहुणे बिवणी म्हणजे आठवड्याला झोपणे, एक 15 दिवसात पाहुणे धरणावरती असतेच.
ओके. ओके. आणि मला ह्याच्याबद्दल सांगाल? हा.
तो आपला शिकवण्याचा बैल आहे.
अच्छा.
हॉटेल सत्कार बार म्हणून बघा पळते.
ओके. या बैलाचं नाव सांगा मला.
त्याचं नाव सर्जा आहे.
सर्जा.
हा, हा सत्कार बार सुरुलवाल्यांचा बैल आहे.
ओके.
पण आपला हा वासर शिकवायसाठी यांच्यासाठी.